की अरे हो हो, अरे तुम्ही सांगायचं तरी, शेठला सांगायची वेळ आणली. बरं, आता मी विनंती करतोय छोटम शेठांना. बरं, आप्पा गोंधळींचं सगळ्यात मोठं वाक्य जे माझ्या कानात त्यांनी सांगितलं की याच्यानंतर अलिबाग मुरुड मतदारसंघात नाद करायचा नाही, नाद संपला.
32 वर्षांनंतर राजकीय क्रांती ज्यांनी घडवली आणि खरोखर ज्यांनी रायगडच्या विकासाचं पर्व लिहिलं, असे सर्वांचे लाडके आमदार महेंद्र शेठ दळवी.
अर्थातच हा ते करावे. राग, रोष, द्वेष काय असेल बाजूला सोडून
अलिबागचे
प्रेमाचे उद्गार करावे.
जिल्हाध्यक्ष आदरणीय राजा केणी साहेब यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत.
आता विषय संपला, चर्चेचा विषय संपला. बरं, याच्यानंतरचा वळतोय अर्थातच मानसीताईंकडे. मानसीताई यांचं स्वागत करण्यासाठी मी दर्शनाताई यांना विनंती करतोय. दर्शनाताई भोईर, आपणास विनंती असेल की
रायगड जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आदरणीय मानसीताई भोईर यांचं देखील मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत.
ओके, शेठ आणि छोटम शेठाने एकत्र बघण्याचा आता सगळ्यांना सराव होणार आहे. आयुष्यात राजकारणात पुन्हा यांचा नाद कोणी करणार नाही. घडवलेला इतिहास तुम्ही साक्षीदार आहात, घडवलेला इतिहास तुम्ही साक्षीदार आहात. आणि बेहतर कोणी जरी विरोधात बोललं की ढाल आयुष्यभर सोबत राहणार आहे. बस आयुष्यभराचं हे नातं आयुष्यभर टिकवावं आणि अर्थातच शाब्दिक सुमनानं या मंचावरच्या सगळ्यांचं.